मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की दिल्ली विधानसभा निवडणुका झाल्या, त्याच्यातले परिणाम ज्या प्रकारे बी जे पीनं Arvind Kejriwal यांचं दारुण पराभव केलं, आम आदमी पार्टी म्हणजे Arvind Kejriwal यांच्या पक्षाला केवळ एकवीस ते बावीस जागा जिंकण्यात आल्या. त्यानंतर अनेक लोकांनी या पराभवावर रिॲक्शन दिली, अनेक लोकांनी आपल्या आपल्या प्रकारे याच्यावर विश्लेषण केलं आणि मीडिया चॅनल्स हे साहजिक होतं की अण्णा हजारे यांची रिॲक्शन घ्यायला जाणार, कारण की अण्णा हजारे यांच्या आंदोलनामुळेच Arvind Kejriwal नावाची बला या देशाला मिळाली होती आणि त्यावर अनेकदा खेद जो आहे तो अण्णा हजारे यांनी पब्लिकली प्रदर्शित केलेला होता. त्यांनी आपली रिॲक्शन Arvind Kejriwal या मुद्द्यावर दिलेली होती. जे जे काही असेल, म्हणजे दारू घोटाळा असेल, जे काही करप्शन केसेस Arvind Kejriwal याच्यावर लागले, त्याच्यावर अत्यंत वरची टीका अण्णा हजारे यांनी केलेली आहे. आता Arvind Kejriwal यांचा पराभव झाला, त्यानंतर मीडिया चॅनल्स अण्णा हजारे यांची रिॲक्शन घ्यायला गेले. आता साहजिक होतं की अण्णा हजारे याच्यात एक प्रकारे त्याच्यावर प्रशंसा करतील आणि त्या करप्ट माणसाचा पराभव झाला याचा आनंद अण्णा हजारे यांना असेल. आता या टिप्पणीशी आपला काहीही संबंध नसताना, म्हणजे अण्णा हजारे यांनी उद्धव ठाकरेंवर काहीही बोललेलं नसताना उद्धव ठाकरेंनी मुद्दामून यावर वक्तव्य करण्याचं धाडस केलं. म्हणजे जो विषय आपल्या संबंधित नाही आहे त्यावर आपल्याला बोलण्याची गरजही नाही आहे. आपण केजरीवालवर बोला, आपण काँग्रेसवर बोला, आपण आघाडीवर बोला, इंडिया अलायन्सवर बोला, बी जे पीवर बोला, पण अण्णा हजारेंवर आपल्याला टिप्पणी करण्याची गरज काय? आणि ते नसताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात अण्णा हजारे यांचा उल्लेख केलाच. नाव न घेता त्यांनी म्हटलं की दिल्लीत केजरीवाल यांचा पराभव झाला तेव्हा लोकांनी झोपेतून उठून उठून प्रतिक्रिया दिली. आता यावर रिॲक्शन अण्णा हजारे करणार हे साहजिक होतं. त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केला. त्यांनी म्हटलं की एरवी मी राजकीय विषयांवर बोलत नाही, पण दिल्लीच्या निकालाबाबत सगळ्यांनीच प्रशंसा केली. एखादा माणूस चुकला असेल, म्हणजे उद्धव ठाकरे यांना ते म्हणतायत की एखादा व्यक्ती चुकला असेल तर त्याला चुका करू द्या, आपण कशाला त्यावर बोलायचं. आता या एका वाक्यात जर अण्णा हजारे काय बोलले याचं जर मर्म काढायचं म्हटलं तर त्यांना म्हणायचं हेच होतं की एखादा मूर्ख व्यक्ती जर काहीही व्यक्त वक्तव्य करत असेल तर त्यावर रिॲक्शन देण्याची मला गरज नाही आहे आणि तो चुका करत असेल तर त्याला चुका करू द्या आणि त्यांनी केलेल्या चुकाचा जो फळ आहे ते त्याला भेटणार आहे. म्हणजे म्हणतात ना, एखादा व्यक्ती दुसऱ्यासाठी गड्डा गड्डा खोदत असेल तर त्या गड्ड्यात तो सुद्धा पडू शकतो. अशा प्रकारचंच अण्णा हजारे यांनी एक प्रकारे म्हणण्याचा प्रयत्न केला असं माझं मत आहे. आणि जर हे खरं नसतं तर संजय राऊतांचं जे वक्तव्य अण्णा हजारेंच्या वक्तव्यावर रिॲक्शन देताना त्यांनी जे म्हटलं ते नसतं दिलं. कारण संजय राऊतांनी म्हटलं की अण्णा हजारे यांना महात्मा करण्याचं काम हे Arvind Kejriwal आणि मनीष सिसोदिया या दोघांनी केलं, नाहीतर ते राणेगडचेच राणेगणचेच दैवत होते, नाहीतर अण्णा हजारे यांनी दिल्ली कधी पाहिली असती. आणि त्यांनी सांगितलं की रामलीला मैदान, जंतर मैदान, मैदान रोड कधी अण्णा हजारेंनी पाहिला असता जर Arvind Kejriwal नसते तर.
म्हणजे Sanjay Raut यांना खरंच किती वरचं ते वक्तव्य करू शकतात आणि किती मूर्खपणानं आणि काहीही वक्तव्य करू शकतात याचा अंदाजा तुम्ही लावूच शकत नाही. म्हणजे Sanjay राऊतांनी आज ही लेवल सेट केली तर उद्या येऊन ते ह्याच्या अजून खालचं वक्तव्य करू शकतात. म्हणजे एखादा व्यक्ती Arvind Kejriwal सारखा जो अण्णा हजारे यांच्या आंदोलनावर त्यांच्या फेकलेल्या तुकड्यांवर आपल्या पक्षाचं स्थापना करतो, इंडिया अगेन्स्ट करप्शन जे आंदोलन अण्णा हजारे यांनी उभं केलं, ज्यामुळं नरेंद्र मोदी यांना निवडून येण्यात फायदा झाला, अशा अण्णा हजारेंना Arvind Kejriwal यांनी मोठं केलं असं वक्तव्य देणारा व्यक्ती किती नॉलेजेबल असू शकतो याचा तुम्ही अंदाजा लावा. आता यावर प्रत्युत्तर करताना अण्णा हजारेंनी सुद्धा Sanjay राऊतांची अत्यंत पूर्णपणे काढली. त्यांनी म्हटलं की ज्या रंगाचा चष्मा असतो त्या रंगाचं जग समोरच्याला दिसतं, चष्माच त्या रंगाचा आहे, मग जग तसे दिसणारच. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की एखादा व्यक्ती मूर्ख असेल तर त्याला जगसुद्धा मूर्ख दिसतं, सगळेच वेडे दिसतात, कारण तो स्वतःला शहाणा समजत असतो, पण रियालिटी तशी नसते. तो एकटा मूर्ख आहे आणि जग शहाणं आहे. म्हणून तर विधानसभेच्या निवडणुकीत केवळ वीस आमदार Uddhav Thackeray यांना महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेत, त्यातलेही अधिक मुस्लिम मतदारांमुळे ते जिंकलेत, नाहीतर तेही आले नसते. मुंबईतल्या अनेक जागा जर मुस्लिम लोकांनी मतं दिली नसती तर दहा जागा मुंबईत उद्धव ठाकरेंना येणं शक्यच नव्हतं. ते केवळ मुसलमान यांच्या मतांवर निवडून आलेले Uddhav Thackeray यांचे दहा आमदार आहेत. आणि मित्रांनो, कसं आहे की तुम्हाला असं वाटतं ना की जनता मला कधी हरवूच शकत नाही, म्हणून तुम्हाला वाटतं की मी तर जनतेचं काम केलेलं आहे, जनता मला कमी मतं देऊच शकत नाही, ई व्ही एममध्येच घोटाळा आहे. पण सत्यता ती नसते. जनतेनं तुम्हाला नाकारलेलं आहे, पण ती रियालिटी तुम्हाला स्वीकार होत नाही, कारण तुम्ही चष्मा तसा घातलेला आहे. म्हणून अण्णा हजारे मला आवडतात, कारण कसं आहे की कमी शब्दात एक दोन घंट्याची प्रेस कॉन्फरन्स न घेता जे Sanjay Raut घेत असतात आणि त्यातही काही प्रोडक्टिव्ह ते बोलत नाहीत, एका दोन वाक्य बोलून समोरच्याची कशी पूर्णतः काढली जाते हे अण्णा हजारे यांनी आज शिकवलेलं आहे. केवळ चार वाक्य मोजून तीन वाक्य, चारही नाही, तीन वाक्यात Sanjay राऊतांची अण्णा हजारे यांनी पूर्णतः काढलेली आहे, पूर्णतः सपाट केलेली आहे. कारण एकही शिवी न देता, काहीही उलटसुलट न बोलता अण्णा हजारे यांनी अत्यंत उत्तमपणे Sanjay Raut यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि मला आजकाल कसं वाटतंय माहिती आहे का, माझं असं मत आहे की Sanjay Raut यांनी Uddhav Thackeray यांना पूर्णतः समाप्त करण्याचा अटल निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जी काही उरली सुरली Shiv Sena उद्धव ठाकरेंकडे राहिली आहे त्याला सुद्धा संपवण्याचं एक प्रकारे नियोजन, प्लॅन Sanjay Raut यांनी केलेलं आहे. म्हणजे शेवटचा घात जो आता येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेत टाकला की मी आपण काँग्रेसमध्ये प्रवेश करायला मोकळं, कारण महानगरपालिकेत Uddhav Thackeray हरो काय किंवा जिंको काय याचा नुकसान ना फायदा Sanjay Raut यांना होणारच नाही. राज्यसभेची सीट तसंही Uddhav Thackeray देऊ शकत नाहीये. सगळे महाविकास आघाडी जर मिळवली तर एखादा व्यक्ती महाराष्ट्रातून खासदार म्हणून पाठवता येऊ शकतो आणि तो एक व्यक्ती Sanjay Raut तर नसणार हे तर मी लिहून देऊ शकतो. बिलकुल राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांचा पक्ष आणि काँग्रेस Sanjay Raut यांना तरी खासदार म्हणून पाठवणार नाहीच. त्यामुळे जर आपल्याला परत एकदा खासदार व्हायचं असेल, परत एकदा राज्यसभेवर जायचं असेल तर काँग्रेसची थोडी चापलुसी करावी लागेल, काँग्रेसची थोडीशी स्पष्ट बोलायचं म्हटलं तर चाटावी लागेल. ते जर केलं नाही तर मग काँग्रेस आपल्याला राज्यसभेवर पाठवणार नाही आणि त्यांच्या कृपेनंच आपण राज्यसभेवर परत जाऊ शकतो, हे अत्यंत चांगल्या प्रकारे Sanjay Raut यांना माहिती आहे. आणि त्यामुळंच Uddhav Thackeray यांना नसल्या त्या गोष्टींमध्ये, म्हणजे जिथं बोलायची गरज नाही आहे तिथे मी ठाकरे गटाचा एक वक्ता म्हणून, एक प्रवक्ता म्हणून ते पुढे पुढे बोलतात. अण्णा हजारेंवर बोलायची गरज नव्हती. दिल्लीच्या निवडणुकीत सुद्धा केवळ इंडिया अलायन्सवर थोडीफार टीका केली तर मोकळं करायचं होतं, काहीही त्याच्यावर राहुल गांधी यांच्यावर टीका करायची गरज नव्हती, पण ती केली. म्हणजे नसलेल्या गोष्टींवर शरद पवारांसुद्धा टीका केली. म्हणजे विचार करा की ज्या गोष्टींवर बोलायचं नाहीये त्या गोष्टींवर, त्या मुद्द्या त्या मुद्द्यांमध्ये Sanjay Raut हे मुद्दामून Uddhav Thackeray यांना घेऊन जातात आणि शेवटीच Uddhav Thackeray त्या मॅटरमध्ये फसतात आणि त्याचा नुकसान Sanjay राऊतांना सहन करावं लागत नाही, त्याचं नुकसान Uddhav Thackeray यांना सहन करावं लागतो. आणि मग नंतर Sanjay Raut बोलायला मोकळेत की हे सगळं तर ई व्ही एममध्ये घोटाळा आहे, हे सगळं सरकारचं करामत आहे, आम्ही तर निवडून आलो होतो, आम्हाला जनतेने मतं दिली आहेत. पण सत्यता ही Sanjay Raut कधीही उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचू देणार नाहीत की मीच काँग्रेसचं काम करतोय, तुमची कशी विजयी होणार. असोच मित्रांनो, Sanjay Raut यांच्या बुद्धीचं आकलन मी तरी करू शकत नाही. म्हणजे आज मला वाटलं की एवढी लेवल संजय राऊतांची आहे तर माझी उद्या अजून गैरसमज जो आहे तो तोडत Sanjay Raut अजून खालची पातळी गाठतात. काय बोलावं आता यावर? मित्रांनो, तुमची मतं यावर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.